कोल्हापुरात आदिवासी गौरव दिन समारंभ उत्साहात साजरा होणार. Lokseva News 24 Tas कोल्हापूर प्रतिनिधी. कोल्हापूर. जागतिक आदिवासी गौरव दिन 2025 निमित्त जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन, सांगली शाखा कोल्हापूर यांच्या वतीने भव्य समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार, दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता गुरुकृपा सांस्कृतिक भवन, शिवाजी पूल, भारत पेट्रोल पंप शेजारी, पन्हाळा, ज्योतिबा रोड, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे. प्रत्येक वर्षी 9 ऑगस्ट रोजी जगभरात जागतिक आदिवासी गौरव दिन साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आदिवासी समाजाच्या अभिमानास्पद परंपरांचे जतन करण्यासाठी व सन्मान करण्यासाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या गौरव दिन समारंभात आदिवासी समाजातील मान्यवरांचे मार्गदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी लोककला सादरीकरण तसेच समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव केला जाणार आहे. समाजातील एकोपा, संस्कृती व अस्मितेला उजाळा देणारा हा सोहळा ठरणार आहे. जय जोहार या पारंपरिक घोषणेने वातावरण भारावून जाणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि गौरव दिनाची शोभा वाढवावी, असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजन जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन, सांगली शाखा कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष अनेश वसावे यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन संघटनेच्या वतीने व Lokseva News 24 तास चे मुख्य संपादक नोबेश गावित यांच्याकडून करण्यात येत आहे. कार्यक्रम तपशील. रविवार, 10 ऑगस्ट 2025, सकाळी 10 वाजता, गुरुकृपा सांस्कृतिक भवन, शिवाजी पूल, भारत पेट्रोल पंप शेजारी, पन्हाळा, ज्योतिबा रोड, कोल्हापूर.